वीकेंडला ट्रॅफिकचा कहर, मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहनांच्या लांबच लांब रांगा, वाहतूक ठप्प. खोपोली बोरघाटात वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे मोठे हाल होत आहेत. पुण्याकडे जाणाऱ्या वाहनांच्या संख्येत अचानक वाढ झाल्याने वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वे तसेच जुना मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्ग या दोन्ही मार्गांवर वाहतूक संथ गतीने सुरू आहे. खोपोली ते खंडाळा दरम्यान बोरघाटात मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम पाहायला मिळत आहे. शिंग्रोबा मंदिर ते दस्तुरी वाहतूक चौकी दरम्यान वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. अमृतांजन ब्रिज, बॅटरी हिल परिसरात वाहतूक पूर्णपणे खोळंबली आहे. खंडाळा टनेल ते खंडाळा ओव्हरब्रिजपर्यंत वाहने कासव गतीने पुढे सरकत आहेत. खंडाळा ते लोणावळा जुना मार्गावर सुमारे 7 ते 8 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. रायगड वाहतूक पोलीस, पुणे ग्रामीण वाहतूक पोलीस आणि महामार्ग वाहतूक पोलीस वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. वीकेंड असल्यामुळे मुंबईकर मोठ्या प्रमाणात बाहेर पडल्याने तसेच काही बेशिस्त वाहन चालकांमुळे ही वाहतूक कोंडी झाल्याचं दिसून येत आहे. हळूहळू वाहतूक पूर्ववत होईल असा अंदाज व्यक्त केला जातो आहे. Bureau report, SBN Marathi, Khopoli.